आम्ही आज जांभूळवाडी गावाचे नागरिक आहोत. आज जांभूळवाडी गावात गेले शंभर वर्षापासून स्मशानभूमी नाही आहे. हा अत्यंत खेदजनक नागरिकांसाठी, आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे.
नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्यात. चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता सुद्धा लागू झाल्या. तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये. या प्रभागात कात्रज, आंबेगाव आणि बालाजीनगर हे तीन परिसर मोडतात. हा प्रभाग जेवढा मोठा आहे तितकाच या पर-, परिसरातील समस्या देखील मोठ्या आहेत. तर याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात समस्या त्यांच्या. तर दादा, आपल्या परिसरात सर्वसामान्य नागरिकांना कोणकोणत्या अडचणी येतात?
नमस्कार. प्रभाग क्रमांक अडतीस हा आता नव्याने समाविष्ट झालेल्या प्रभागामधील सर्वात मोठा प्रभाग हा भौगोलिकदृष्ट्या आणि तसेच सदस्य सदस्यांची संख्या देखील जास्त प्रमाणात आहे. हा प्रभाग पाच सदस्यांची असून महानगरपालिकेच्या प्रभागातील मोठा सदस्य प्रभाग मानला जातो. याच्या पूर्वीच्या समस्या व आत्ताच्या समस्या सांगण्याचं सांगण्यात आल्या तर ट्रॅफिकची खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे. दत्तनगरचं ट्रॅफिक असेल, शनीनगर चौकातलं ट्रॅफिक असेल, स्वामीनारायण मंदिरातलं चौ मंदिराच्या तिथले ट्रॅ ट्रॅफिक असेल किंवा कात्रज चौकातले ट्रॅफिक असेल, खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या भेडसावत आहेत. त्याचप्रमाणे चौतीस गाव जे महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आले त्यामधील या प्रभागात बारा गावांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे व सगळ्या इच्छुक उमेदवारांना हेच आव्हान राहील आमच्याकडून की या प्रभाग प्रभागाकडे राजकीयदृष्ट्या न बघता सामाजिकदृष्ट्या व विकासाच्या दृष्टीने तुम्ही बघावे, कारण काम करण्याची तुम्हाला इथं संधी भरपूर आहे. आम्ही आज जांभूळवाडी गावाचे नागरिक आहोत. आज जांभूळवाडी गावात गेले शंभर वर्षापासून स्मशानभूमी नाही आहे. हा अत्यंत खेदजनक नागरिकांसाठी, आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे. तरी येणाऱ्या सर्व नगरसेवकांना प्रभागातील एक नम्र विनंती असेल की प्रत्येक गावातल्या समस्या, प्र प्रत्येक तुमच्या वॉर्डमधली समस्या हे घेऊनच तुम्ही काम केले पाहिजे, हे नम्र विनंती आहे.
सर्वसामान्य नागरिकांसाठी इथे कचरा व्यवस्थापन असेल किंवा हॉस्पिटल हॉस्पिटॅलिटी बद्दल तुमचं काय मत आहे?
प्रभागात आता शासकीय हॉस्पिटलची खूप गरज आहे, कारण तर गरीब लोकसंख्या, गरीब लोकांची संख्या खूप प्रमाणात आहे. तर एक मोठ्या प्रमाणात एक शासकीय रुग्णालय या प्रभागात हवे. तसेच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगण देखील उपलब्ध करून देण्याची मागणी आहे, या देखील आम्ही करत आहोत. तसेच या प्रभागात तीन तलाव आहेत, एक जांभूळवाडी तलाव, कात्रज तलाव व भिलारवाडीचा तलाव. तर या तलावाचे सुशोभीकरण करून त्यावर पर्यटन व्यवस्था आपण करू शकतो, तर तेथील स्थानिक नागरिकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे भाजीवाल्यांसाठी जे आपण रोडवर बसतात तर त्यांचा उदरनिर्वाह होतोय, पण अ, प्रशासनाने त्यांना एक शासकीय जागा उपलब्ध करून दिली व्यवस्थित प्रमाणात तर ते देखील अ, त्या जागी बसू शकतात व ट्रॅफिकचं प्रमाण हे कमी होऊ शकतो. ही एक विनंती आहे. त्यामुळे आमची तेच मागणी आहे की कोणी नगरसेवक असेल, प्रशासन असेल किंवा शासकीय लोक असतील की या प्रभागाकडे बघताना पूर्ण एक अ, आपण म्हणतो ना, त्या प्रभागाचा एक डीपी तयार करून या प्रभागाची एक अ, भौगोलिकदृष्ट्या व एक रचना करावी, ही आमची सगळ्यांची म- मागणी आहे.
ही होती इथल्या सर्वसामान्य नागरिकांची प्रतिक्रिया. अशाच पुण्यातल्या वेगवेगळ्या प्रभागांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz. मी सायली मेमाने.